घरोघरी मातीच्या चुली पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. सारंग ऋषिकेशला म्हणतो की दादा, आपल्याला त्यांची ही अट मान्य करावी लागेल, आपल्याकडे दुसरा काहीच पर्याय नाही. तेवढ्यात ऋषिकेश सारंगवर ओरडतो आणि म्हणतो, सारंग तुला काय समजते का नाही, पण ह्यांची मदत घ्यायची नाही. सौमित्र ऋषिकेशला म्हणतो, दादा आपल्याकडे दुसरा काही पर्याय नाही, इव्हेंट तोंडावर आला आहे आणि आपण एवढ्या कमी वेळामध्ये 10 लाख रुपये जमा करू शकत नाही आणि आपल्याला देण्यासारखी एकच व्यक्ती आहे, ते म्हणजे नानासाहेब. मकरंद जानकीला म्हणतो की सामना आपल्या दोघांमध्येच होणार आणि आपण उद्याच्याला मैदानामध्ये भेटू. हा खेळ जो कोणी जिंकल त्याला 10 लाख रुपये बक्षीस आणि जानकी पण. जानकी मकरंदला म्हणते की मी तुझे हे चॅलेंज स्वीकारत आहे असे म्हणून ती ऋषिकेशचा हात हातात घेते आणि म्हणते की मला ऋषिकेशवर विश्वास आहे. जानकी म्हणते हा खेळ आम्हीच जिंकणार असे म्हणून ती तेथून निघून जाते. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत हा सामना ऋषिकेश आणि जानकी जिंकेल का हे पाहणे खूपच मनोरंजक आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.